अंडा घोटाळा बनवण्यासाठी मी इथे सहा अंडी उकडून घेतले आहेत, चार अंडी कच्ची घेतली आहेत, दोन मोठे च मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यासोबतच मी इथे एक मोठा टोमॅटो आणि सहा सात हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, एक चमचा लाल तिखट आणि एक टीस्पून हळद घातली आहे घेतली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. चला तर मग आता आपण अंडा घोटाळा बनवायला घेऊयात. आता उकडलेली अंडी पहिल्यांदा आपण ही किसून घेऊयात किसणीने. मी सर्व अंडी किसून घेते पहिल्यांदा. इथे अंडी किसून झाले आहेत. आता पुढची प्रोसिजर बघूयात. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून तेल घालते. तेल गरम झालंय, यामध्ये आता अर्धा चमचा मी जिरं घालते. जिरं फुललंय, आता हिरव्या मिरच्या घालते चिरलेल्या. एक दोन मिनिटं परतून झाल्या आपल्या हिरव्या मिरच्या की यामध्ये कांदा घालूया. इथे कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. इथे कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. टोमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल.
आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मीठ आणि मिरच्या तिखट घालू शकता. मी इथे अर्धा चमचा मीठ घातले. टोमॅटो आपला इथे सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद घालूया. व्यवस्थित हे परतून घेऊया. सर्व मसाले एकत्र करून मिक्स करून परतून घेऊया. आता यावर फक्त पाच मिनिटं आपण झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून आपण मॅशरने हे जरा मॅश करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे मी. आता आपण यामध्ये किसून घेतलेली अंडी घालूयात.
आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. हे व्यवस्थित आपलं परतून झालंय. आता आपण ऑमलेट करायला घेऊयात. ऑमलेट करण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलाय छोटा, त्यामध्ये मी एक चमचाभर तेल घालते. पॅनमध्ये मी आता अंडी घालते दोन फोडून. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट. हे हाफ फ्राय ऑमलेट केलं आहे मी. आता हे आपण त्या भाजीवर घालून घेऊया. अशाच प्रकारे मी दुसरंही हाफ ऑमलेट करून घेते आणि यावर घालते. इथे आपला नाश्त्यासाठीचा अंडा घोटाळा खाण्यासाठी तयार आहे. हा अंडा घोटाळा तुम्ही ब्रेडसोबत किंवा पावासोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागतो. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत आणि चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.